नमस्कार, मी प्रवीण आबासाहेब सावंत. आपण अ, गायगावांमध्ये बापू भानुदास कांबळे यांच्या घरी आलेलो आहोत. पाठीमागच्या चार पाच दिवसामध्ये अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये त्यांच्या घराची जी पाठभिंत आहे ती पाठभिंत अतिपावसाच्या प- अतिपाऊस पडल्यामुळे ती पाठीमागची भिंत कोसळलेली आहे. सध्या ते त्यांच्या घरात त्यांचे आई वडील, ते स्वतः व एक डिलिव्हरी प्रसूतीसाठी आलेली त्यांची मुलगी, दोन मुलं असा त्यांचा परिवार या घरात राहत होता. पाठीमागची भिंत पडल्यामुळं त्यांचं जे दैनंदिन जीवन आहे हे दैनंदिन जीवन जगण्यासाठी त्यांना फार मोठा म्हणजे त्रास होत आहे. अ, व- सोसाट्याचा वारा आहे, पाऊस आहे, पाठीमागची भिंत पडलेली आहे, पाठीमागं इतर लोकांचा मळा आहे, त्यात पाणी भरपूर आहे, बाहेर जाता येत नाही, वावरता येत नाही, त्यामुळे त्यांना खूप त्रास होतो आहे. तर या ठिकाणी आपल्याला सरकारकडून त्यांच्यासाठी मदतीची गरज आहे. आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. आपण अ, त्यांच्या घराची कशी परिस्थिती झालेली आहे किंवा घर कशा पद्धतीने पडलंय, सध्या त्यांचं जीवन कसं आहे आपण पाहूया. चला मा- या माझ्यासोबत. हे घर हे अशा पद्धतीने ही भिंत पडलेली आहे. ही घरातील आतील बाजू आहे. ही त्यांची आई, हे बापू भानुदास कांबळे हे या घराचे स्वतः लाभार्थी आहेत. या घराची भिंत अशी पडलेली आहे, पाठीमागून पूर्णपणे हे पत्रा मोकळा झालेला आहे. तर आत वारा येतोय, पाऊस जर आला तर पाणी सुद्धा आत येतंय. तसेच पाठीमागच्या बाजूनं आपल्याला हा व्हिडिओ बघायचा आहे. तर ह्या विटा वगैरे अशा पडलेल्या आहेत. फार बिकट परिस्थिती आहे, विचार करण्यासारखी गोष्ट झालेली आहे. तर बघतोय आपण, ही भिंत पडलेली आहे, खिडकी पूर्ण मोकळी झालेली आहे. तसंच या बाजूने पण पूर्ण पडलेलं आहे. आणि अजून जरी पाऊस झाला, थोडासा पाऊस जरी पडला तरी पण हे राहिलेली भिंत सुद्धा पडायला जास्त वेळ लागणार नाही. अ, सरकारने यावर तातडीचा निर्णय घेणं गरजेचं आहे. तर आपण या ठिकाणी अ, हे जे घराचे लाभार्थी आहेत बापू भानुदास कांबळे, त्यांचं मत काय आहे आपण हे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर अ, नमस्कार, काय तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नमस्कार.
हे घर पडलं आपलं, स- काय तुमची म्हणजे सध्याची परिस्थिती काय आहे आता?
आता सध्याची परिस्थिती आमची अवघड, जगायचंच अवघड झालेलं आहे.
बर.
तर आम्हाला सरकारनं काहीतरी ह्याच्यात मदत करावी आमची इच्छा अशी आहे.
बर.
मग त्यांनी जर नाही मदत केली तर आमचं जगणं मुश्किल होणार आहे.
हो हो.
काय
तर हे घर कधी पडलंय तुमचं?
अं, शुक्रवारी काहीतरी पाच साडेपाचच्या दरम्यान पडलंय.
बर, याच्यानंतर तुम्ही गाव गावचे ग्रामसेवक, पोलीस पाटील किंवा जे तलाठी भाऊसाहेब आहेत यांच्याकडे तुम्ही संपर्क साधला का याची पाहणी करण्यासाठी?
केला हे.
बर, काय प्रत्युत्तर त्यांचं काय मिळालं तुम्हाला?
कायच नाही, आम्ही येतो म्हणले एवढंच खरं, पण काय परत आम्हाला
म्हणजे आतापर्यंत प्रशासनाचे शासकीय अधिकारी इथं कोणीच आलेलं नाही.
कोण नाही आलं, कोण आलं नाही.
बर.
मग आमच्या लय अधिकारी म्हणजे कुठलं काय म्हणायचं मला म्हणता येत नाही.
बर, कार्यकर्ते कोणीतरी.
ते हा कार्यकर्ते त्यांना मी कानावर घातलं होतं, ते म्हणले होते मी भाऊसाहेब संग बोललोय.
हा हा.
मग आता त्यांनी काय केलंय मला बी नक्की माहित नाही.
बर, कार्यकर्त्याचं नाव काय?
आणि देवानंद कांबळे.
बर, देवानंद कांबळे यांनी कॉन्टॅक्ट केलं, परंतु त्या ठिकाणी तुमच्या घरापर्यंत शासकीय अधिकारी कोणी आलेले नाही.
कोणी आले नाही.
बर, ठीक आहे. सध्या तुमचं म्हणजे दैनंदिन जीवन सध्याचं कसं जगताय तुम्ही आता सध्या?
लय अवघड झाले आम्हाला, जबा घरातनं बाहेर जाता येत नाही. आता घरातनं बाहेर गेलं तर पाणीच वाहतंय आणि ते आम्हाला आता मुलगी बी डिलिव्हरीला आणली आणि आज डिलिव्हरी झाली रात्री.
बर. बर. बर.
ती मुलगी आणायची का नाही आणायची आता काय कोड पडले आम्हाला.
बर, ठीक आहे.
कारण इथं कसं झालंय, जर आणावे तर हे पत्र जर उडलं, मोकळं झालेलं आहे, आणि हे जर उडलं तर आमचं जीवनाचं काही भरोसाच नाही असं वाटतंय आम्हाला.
म्हणजे अच्छा,
मग याच्यात काय सरकारनं जर दखल घेतली तर आम्ही त्याचं काहीतरी आणून व्यवस्थित करून घेऊ
आम्हाला वाईट वाटायला लागलंय.
व्यवस्थित करू शकताय.
असं आम्हाला वाटतंय. मग आता शासकीय अधिकारी काय ठरवतील त्याच्यातच आहे.
बरं, ठीक आहे. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. आपण पाहतोय या घराची फार दुरावस्था झालेली आहे. हे घर पूर्ण पाठीमागची भिंत पडलेली आहे आणि आता स- पुढील गोष्टीसाठी यांनी जो काही प्रयत्न केलेला आहे यावर सरकारने योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. शासकीय अधिकाऱ्यांनी इथपर्यंत येऊन या घराचा पंचनामा केला पाहिजे आणि पुढील गोष्टीसाठी याला जो लागणारा खर्च आहे, आता सध्या आपण त्यांच्याकडूनच ऐकूयात. सध्या तुमचं म्हणजे काय आहे, तुम्ही जे दैनंदिन जीवन जगता यासाठी तुम्ही काय काम करता किंवा पैसा कुठून येतो तुमच्याकडे?
काय नाही, रोजगाराने जातोय, ते बी आता पावसामुळे रोजगार बंद पडलाय.
बर. बर.
म्हणजे आम- आणि माझा हात बी फ्रॅक्चर झालेला आहे.
म्हणजे या घरा घरामुळेच पड घराचं काय पडलंय का त्याच्यात?
हा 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 ते एक दोन विटा येऊन लागले होते, कारण जो मी झोपलो होतो दुपारी हात त्या उशाला घेऊन, पण ती धडधड वाजल्यामुळे उठलो आणि हात टेकलेला होता त्याच्यावर एक एक दोन एक हा
बर. बर. प- विटा पडलेत. बर, तुम्ही या दवाखान्यामध्ये काय त्याच्यावर?
काय पैसाच नाही तर दवाखान्यात जातोय कशाला.
अच्छा, म्हणजे खूप अ, बिकट परिस्थिती आहे. ठीक आहे, आपण पाहताय या ठिकाणी फार अ, वेगळं झालेलं आहे सगळं. तर सरकारने याच्यावरती योग्य निर्णय घेतला पाहिजे आणि यांना योग्य ती मदत मिळवून दिली पाहिजे. धन्यवाद.